सगळ्या आयांची एकच तक्रार, मुलं डब्बा खातच नाही किंवा नाश्त्याला एकच प्रकारचे पदार्थ बनवून खाऊन कंटाळा आला असेल की ही रेसिपी एकदा नक्की तुम्ही बनवू शकता. हा पदार्थ एकदा तुम्ही खाल्ला तर मी तुम्हाला 100% खात्री देतो, प्रत्येक चायनीज पदार्थाची चव या एका नाश्त्यामधून नक्कीच येणार. नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला भन्नाट अप्रतिम चवीचा मऊ लुसलुशीत मन्चुरिअन थेपला बनवून दाखवणार आहे. बनवायला इतका सोपा, अगदी 10 ते 15 मिनिटात हा थेपला तयार होतो. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर मंडळी, सर्वात प्रथम आपल्याला कोबीला बारीक कापायचा किंवा किसून घ्यायचा. इथे मी एक मोठ्या आकाराची कोबी घेतलेली आहे, त्याला दोन भागामध्ये डिवाइड केलेला आहे आणि त्याला आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. बारीक कापता जमणार नाही याला, म्हणून आपल्याला किसणीनेच किसून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये किसून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये किसल्याला एक फायदा आहे, कोबी एकदम स्वच्छ प्रकारे धुतली जाते. म्हणून आपल्याला असं मोठ्याशा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. कोबीला पाण्यात किसून झालं की असं आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये चाळणी ठेवायची आहे आणि याला असं कोबीला टाकायचं आहे, म्हणजे पाणी खालती राहील आणि कोबी चांगल्या प्रकारे या चाळणीमध्ये पडली जाईल. कोबीमध्ये जरासुद्धा आपल्याला पाणी ठेवायचं नाही, कारण की कोबीमध्ये स्वतःचं अंगचं पाणी हे भरपूर असतं, म्हणून कोबीला चांगल्या प्रकारे आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपल्याला ह्याला असंच ठेवायचं आहे. तर मंडळी, इथे आपल्याला थेपल्यासाठी एक वाटण बनवायचं आहे. वाटण बनवण्यासाठी आपल्याला लहानसं मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं घ्यायचं आहे आणि सोबतच 1 चमचा जिरे घ्यायचे आहे. आता ह्या वाटणला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, आता पुढच्या तयारीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे नॉनस्टिक पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला बनवलेलं वाटण काढून घ्यायचं आहे. सोबतच पाव चमचा हिंग, फ्लेवर चांगला येणार. तर ह्या मसाल्याला आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर इथे असं काही सेकंद परतून झालं की ह्यांचा कच्चेपणा निघून जातो. आता याच्यामध्ये आपल्याला एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि सोबतच एक लहान आकाराची ढोबळी मिरची ती सुद्धा बारीक कापून घ्यायची आहे. आणि ह्या दोघांना सुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ढोबळी मिरची आणि कांद्याचा कच्चा वास निघून जायला पाहिजे, हलकेसं ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला यांना परतून घ्यायचं आहे आणि गॅसला आपल्याला मंद आचेवरच ठेवायचं आहे मंडळी, जास्त फास्ट करायचं नाही. असं एकाच मिनिटापर्यंत परतून झालं की दोन्ही भाजीचा कच्चेपणा निघून जातो. आता याच्यामध्ये आपल्याला किसून ठेवलेली कोबी या भाज्यांमध्ये मिक्स करायची आहे, म्हणजेच की चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि कोबीला इतक्या प्रमाणामध्ये फ्राय करायचं आहे, ह्या कोबीचं संपूर्ण पाणी निघून जायला पाहिजे आणि ह्याचा उग्र वास सुद्धा निघून जायला पाहिजे. म्हणून आपल्याला कोबी शेवटी वापरायची आहे. ह्या दोन्ही भाज्या फ्राय केल्यानंतर भाज्यांमध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये भाज्या वापरू शकता किंवा तुम्ही फक्त कोबी वापरलं तरी काही हरकत नाही. कोबीमध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी असतं, ते पाणी संपूर्ण निघून जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटं लागू शकतात आणि गॅसला आपल्याला थोडंसं मध्यम करून ह्याला परतून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता 2 ते 3 मिनिटापर्यंत ह्याला परतून घेतलं की ह्याचा उग्र वास निघून जातो.
आणि ह्याच्यामधलं पाणी सुद्धा इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि ह्या कोबीला एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला पीठ मळण्यासाठी मोठंसं परात घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये 200 ग्राम इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थेपला खमंग लागण्यासाठी 2 ते 3 चमचे आपल्याला चण्याचं पीठ वापरायचं आहे, म्हणजेच की बेसन वापरायचं आहे. आता सोबतच काही मसाले मिक्स करू. सर्वप्रथम रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा ते अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल काश्मीरी तिखट, रंग चांगला येणार, अर्धा ते 1 चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्ही या पिठामध्ये कॉर्नफ्लॉवरचा वापर करायचा नाही. कॉर्नफ्लॉवर वापरलं की थेपला एकदम कडक बनणार, नरम मऊ मुलायम अजिबात बनणार नाही. म्हणून इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर नाही वापरायचा आहे, गव्हाचं पीठ वापरायचं आहे आणि बेसन वापरायचं आहे. हा, तुम्ही वाटल्यास तर 2 ते 3 चमचे मैदा सुद्धा वापरू शकता. असं चांगल्या प्रकारे सर्व मसाले या पिठामध्ये एकजीव केलं की यामध्ये आता आपल्याला परतून घेतलेली कोबी संपूर्ण पिठामध्ये काढून घ्यायची आहे आणि सोबतच थोडंसं गाजर घ्यायचं आहे किसलेलं. पूर्णपणे ऑप्शनल आहे गाजर, तुम्ही नाही वापरला तरी चालेल. माझ्याकडे थोडंसं गाजर अवेलेबल होतं म्हणून वापरलेलं आहे. आता यामध्ये काही सॉस वापरू, म्हणजेच की थेपल्याची चव एकदम मंचुरियन सारखी यायला पाहिजे. सर्वात प्रथम इथे आपल्याला रेड चिली सॉस वापरायचा आहे 2 ते 3 चमचे, डार्क सोया सॉस वापरायचा आहे 2 ते 3 चमचे, शेजवान चटणी वापरायची आहे 2 चमचे, नाहीतर 10 रुपयावाला एक पॅकेट येतं शेजवान चटणीचं, तो लहान पॅकेट तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. इथे आपल्याला दही वापरायचे नाही, दही जागी आपण इथे एक लिंबाचा रस वापरू शकता किंवा अर्धा ते 1 चमचा विनेगर वापरायचा आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. बारीक कापलेली भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर वापरायची आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. सॉसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता, पण शेजवान चटणी तुम्हाला वापरायचीच आहे. शेजवान चटणीने खरी चव ह्या नाश्त्यामध्ये येणार, म्हणजेच की या थेपल्यामध्ये खरी चव शेजवान चटणीचीच येणार. तुम्ही भरपूर प्रकारचे थेपले खाल्ले असतील किंवा बनवले असतील, मेथीचा थेपला बनवला असणार, पालकचा बनवला असणार, दुधीचा बनवला असणार, पण ह्या प्रकारचा थेपला तुम्ही गॅरंटीने सांगतो एकदा बनवून पहा. एकदा बनवाल तर प्रत्येक वेळी असाच थेपला तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला बनवू शकता. पाणी भरपूरच कमी लागणार आहे, कारण कोबीलाही थोडंसं पाणी सुटेलच आणि काही आपण सॉस वापरला आहे, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे पाणी वापरायचं आहे आणि जास्त घट्टही नाही मळायचं आहे आणि जास्त सेलसुद्धा मळायचं नाही. जसं आपण रोजचं कणिक मळतो ना गव्हाच्या पिठाचं. तर मंडळी आपण पाहू शकता परफेक्ट सर्व जिन्नसांचे प्रमाण झाले तर ह्याच्यामध्ये पाणी अजिबात लागणार नाही. मला सुद्धा पाणी अजिबात लागलेलं नाही, एक चमचा सुद्धा पाणी लागलेला नाही, कारण की आपण ह्याच्यामध्ये सॉस वापरलो आहे सर्व प्रकार, त्यामुळे पाण्याचं प्रमाण इथे लागलेलंच नाही. शिवाय कोबीला सुद्धा अंगचं पाणी सुटतं. आणि ही रेसिपी बनवताना तुम्हाला कोबीला परतवूनच घ्यायचं आहे. तुम्ही कच्चीच कोबी वापरला तर एकतर ह्याचा उग्र वास येणार, थेपले चवीला चांगले बनणार नाही आणि ह्याला चिकटपणा इतका येणार तुम्हाला लाटताना जमणारच नाही, शिवाय हे हाताला सुद्धा जास्त चिटकणार. म्हणून तुम्हाला कोबी चांगल्या प्रकारे परतवूनच घ्यायचा आहे, ज्याचा उग्रवासही जाईल आणि पाण्याचा अंश सुद्धा एकदम कमी होईल. आता ह्या पिठामधलं आपल्याला थोडंसं पीठ काढून घ्यायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. पीठ हाताला थोडंसं चिटकत असेल तर थोडंसं तुम्ही तेल लावू शकता. या उंड्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे, लाटताना चिटकायला नाही पाहिजे. आणि चपातीप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे, ना जास्त जाड ना जास्त पातळ. तुम्हाला जशा आकाराला मोठ्या पाहिजे त्यानुसारच तुम्ही लाटून घेऊ शकता, लहान मोठ्या तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही लाटून घेऊ शकता. तर पाहू शकता मंडळी, एकदम मोठ्या साईजची मी चपाती लाटून घेतलेली आहे. असा आपल्याला मन्चुरिअन थेपला लाटून घ्यायचा आहे. आता आकार गोल नाही निघाला की असं मोठंसं ढाकण घ्यायचं आहे आणि परफेक्ट एका मापाचेच सर्व थेपले आपल्याला काढून घ्यायचे आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहे, काहीच अवघड नाही. तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. असं परफेक्ट एक समान आपल्याला आकार काढून घ्यायचा आहे, म्हणजे दिसायलाही चांगलं दिसेल. मस्त असा थेपला तयार झालेला आहे. चला तर आता याला फटाफट मी भाजून दाखवतो आणि अशाच पद्धतीने सर्व थेपले तयार करून दाखवतो. इथे हे थेपले बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे, लोखंडी तवा घेऊ नका, त्याच्यावर थेपले चिटकू शकतात. आणि नॉनस्टिक पॅनला थोडंसं आपल्याला वरतून तेल लावायचं आहे, 2 ते 3 थेंब. आणि तव्याला चांगल्या प्रकारे आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झाला की ह्याच्यावर हळूवारपणे मध्यभागी थेपला ठेवायचा आहे आणि एका बाजूने काही सेकंद आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, जास्त फास्ट ठेवायचा नाही. असं काही सेकंद एका बाजूने भाजून घेतलं की असं एकदम गोल गोल फिरायला लागतात हे थेपले. त्यावेळेसच आपल्याला इथे याला उलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला चांगल्या प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला काही सेकंदच भाजून घ्यायचं आहे. असं उलटून पालटून दोन्ही बाजूने आपल्याला एक एक मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे हे भाजले जातील. वरतून तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता, तुम्हाला जे आवडतं ते लावू शकता आणि हे थेपले तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर मंडळी आपण पाहू शकता हलकेसे असे डाग पडलेले आहेत. जास्त डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं नाही. असं दोन्ही बाजूने एक एक मिनिटापर्यंत भाजून घेतले की अजिबात थेपले कच्चे होणार नाहीत. असं मस्तपैकी मन्चुरिअन थेपला तयार झालेला आहे. चला तर मंडळी ह्याला आता एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने सर्व थेपले भाजून घेतो. लहानच काय मोठे देखील बाहेरचे चायनीजचे पदार्थ खाण्यासाठी भरपूर हट्ट करतात, पण ते अनहेल्दी असतं. एकदा ह्या पद्धतीने घरच्या घरी गहू पिठाने मन्चुरिअन थेपला बनवून पहा मंडळी, इतके चवीला चमचमीत आहे. एकदा बनवणार तर मुलं सारखं सारखं हीच रेसिपी बनवायची हट्ट करणार. पाहू शकता एकदम मऊ झालेले आहेत आणि तुम्ही 4 ते 5 दिवस प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता, अजिबात वातड लागणार नाही 4 ते 5 दिवसापर्यंत. जबरदस्त असे चवीचे मन्चुरिअन थेपले तयार झालेले आहे आणि ही रेसिपी तुम्ही दही बरोबर खाऊ शकता, शेजवान चटणी बरोबर खाऊ शकता किंवा असंच खाल्लं तरी चवीला एकदम बेस्ट लागते. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.